Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
जिल्हा बँकेचे संचालक गायकवाड आणि टीडीओमध्ये तू तू मै मै. प्रशांत गायकवाड यांच्या जाचाला कंटाळून टीडीओ लाळगे यांचा राजीनाम्याचा इशारा, व्हिडिओ व्हायरल. जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड हे वारंवार अपमानास्पद वागणूक देत असल्याने जिल्हा बँकेच्या पारनेर शाखेतील तालुका विकास अधिकारी प्रभाकर लाळगे यांचा संयम शनिवारी सुटला. अपमानास्पद वागणूक दिल्याने लाळगे हे संतापून दोघांमध्ये तू तू मै मै झाली. तुमच्या जाचाला कंटाळून मी राजीनामा देतो असे सांगत लाळगे यांनी संताप व्यक्त केला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात येत्या सोमवारी पारनेर येथे अजित पवार यांच्या उपस्थितीत महिलांच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्याच्या तयारीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या जिल्ह्यातील अधिकाऱ्यांची आढावा बैठक पार पडली. या बैठकीदरम्यान तालुका विकास अधिकारी प्रभाकर लाळगे यांना प्रशांत गायकवाड यांनी पाहुण्यांसमक्ष अनेकदा अपमानास्पद वागणूक दिली. अखेर लाळगे यांचा संयम सुटला. तुमच्या जाचाला कंटाळून मी राजीनामा देऊन घरी निघून जातो असे सांगत लाळगे हे तिथून निघून गेले. लाळगे हे संतापल्यानंतर गायकवाड यांनी हात जोडत त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करीत होते. मात्र अपमानामुळे संतप्त झालेले लाळगे यांनी त्यांचे न ऐकता ते तिथून निघून गेले. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला असून तालुक्यात त्यांची चर्चा रंगली आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.